चर्मकार समाज व संत रोहिदास युवा मंच कबनूर यांच्या वतीनं श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन कबनूर गावच्या प्रथम नागरिक सुलोचना कट्टी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन माजी सरपंच व सध्याचे ग्रामपंचायत सदस्या शोभा पवार मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत समाजाचे अध्यक्ष सतीश चव्हाण यांनी केलं. कबनूर गावचे कोतवाल व समाजाचे खजिनदार शिवाजी चव्हाण यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी संतांचे विचार वाचून समजून घेणं, त्याप्रमाणे वागणं ही काळाची गरज आहे, असं मनोगत सरपंच सुलोचना कट्टी वहिनी यांनी व्यक्त केलं. यावेळी समाजातील सतीश पांडव, सुहास चव्हाण, धोंडीराम चव्हाण, दीपक चव्हाण, अशोक चव्हाण, भारत चव्हाण, तानाजी चव्हाण, गणेश चव्हाण, प्राध्यापक गवळी सर, नामदेव पांडव, पारुबाई पांडव, अविनाश पवार, शंकर पवार, शुभम चव्हाण आदी बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संगीता चव्हाण मॅडम यांनी केलं व आभार संजय चव्हाण सर यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.